दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा याच्या विसर्जन सोहळ्याच्या मिरवणुकीमध्ये श्री संत संत दत्तगिरी महाराज भजनी मंडळ करजगाव गांधीघर गेल्या 2000 पासून ही मंडळी आपल्यासोबत जोडलेली आहे. परमपूजनीय अलकाश्रीजी यांच्या श्रीमद रामकथेकरता या मंडळाची आपण नियुक्ती केली होती आणि 2000 पासून ही मंडळी आपल्याशी जोडलेली आहे. निस्वार्थ निभावाने आणि प्रेमाने महाराज हा कार्यक्रम करतात. ऊन असो की सावली असो, कुठल्याही परिस्थितीवर असो म्हणतो, पण पायामध्ये चप्पल न घालतात की होय होय वारकरी पहा पहा रे मंडळी. आणि वारकरी करणारी म्हणजे पैशासाठी नाही यांचं काम, यांचं काम आहे देवासाठी. तू देवासाठी काम करतोय महाराज, त्याचं काम देव करतो. तुका म्हणे त्याचे वारे आणि देव तुमच्या मरणी मरे. मग अशा पद्धतीने ही वारकरी भजन मंडळ दरवर्षीप्रमाणे यावर्षी परवाला शेलूमध्ये त्यांचा कार्यक्रम होता, शेलू बाजार, आणि तिथून कार्यक्रम करून आणि महाराज एका दिवसाची गॅप आहे, कसं होणार आहे? अरे म्हटलं सर्वांची इच्छा अशी आहे की तुम्हालाच यावं लागेल. आणि आईसाहेबांचं बोलवणं आहे की चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है. जोपर्यंत माता बोलावणार नाही तोपर्यंत तुम्ही येऊ शकत नाही. अशा पद्धतीने ही सर्व मंडळी, आमच्या महिला भगिनी, पुरुष मंडळी, लहान लहान मुलं सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहतात आणि कार्यक्रम चांगला करतात. त्याबद्दल सर्व आर्वीकर निवासींतर्फे, त्याच पद्धतीने सार्वजनिक क्रांतिज्योती दुर्गा उत्सव समितीतर्फे मी त्यांचं शब्दसुमाने स्वागत करतो. पुढील प्रवासाकरता त्यांना विनंती करतो की पुढील प्रवासाला सुरुवात करावी. बोल साचे दरबार की जय, तिलकराय महाराज की जय, महात्मा गांधी की जय, भारत के सब संतन की जय, भारत माता की हॅलो हॅलो हॅलो, चला अंकुश.
जय. हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक,
अनंत कोटी ब्रह्मांड नायक,
अनंत कोटी ब्रह्मांड नायक,
अनंत कोटी ब्रह्मांड नायक,
अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः.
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 गण गण गणात कोटी, गण गण गणात कोटी,
गण गण गणात कोटी, गण गण गणात कोटी,
गण गण गणात, गण गण गणात, गण गण गणात मोती,
गण गण गणात, गण गण गणात, गण गण गणात मोती,
गण गण गणात मोती, गण गण गणात मोती,
गण गण गणात मोती, गण गण गणात मोती,
गण गण गणात, गण गण गणात, गण गण गणात मोती,
गण गण गणात, गण गण गणात, गण गण गणात मोती,
गण गण गणात मोती, गण गण गणात मोती,
गण गण गणात मोती, गण गण गणात मोती.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली
तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम,
तुकाराम तुकाराम तुकाराम,
तुकाराम तुकाराम तुकाराम,
तुकाराम तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. गोपाला गोपाला
देवकी नंदन गोपाला. बोला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला, वासुदेव नंदन गोपाला. बोला.
देवकी नंदन गोपाला, वासुदेव नंदन गोपाला.
गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला. बोला.
गोपाला गोपाला.